Agro solutionमध्ये पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण आज या मिरचीच्या प्लॉटवर आलेलो आहोत. 1 एप्रिलची लागवड आहे शेतकरी बांधवांनो आणि 1 एप्रिलनंतर आताची सध्याची कंडिशनमध्ये ही झाडाची ग्रोथ अशी आहे. शेतकरी मित्रांनो, आपण अर्जंटमध्ये एक व्हिडिओ घेत आहोत मिरची उत्पादक शेतकऱ्यांसाठी आणि हा व्हिडिओ त्यांच्यासाठी एकदम खास आहे. पूर्ण व्हिडिओ हा बघा. शेतकरी मित्रांनो, काय होतं आहे की मिरची लागवडपासून ह्या सिल्लोड आणि फुलंब्री तालुक्यात मिरची लागवड ही बऱ्याचशा प्रमाणात होत असते. मिरचीचे जे प्लांट आहे, हे प्लांट असे इफेक्टेड होत आहे शेतकरी मित्रांनो आणि याला हे व्हायरसची लागण आहे, व्हायरसची लागण आहे आणि हे पानावरच्या थ्रिपसारखा हा व्हायरस आहे. शेतकरी मित्रांनो, याला इंग्लिशमध्ये leaf curl virus असे म्हणतात आणि आपण त्याला काय म्हणतो आपल्या साध्या भाषेमध्ये की हा व्हायरस आपण याला कोकडा असं म्हणतो. आणि हे प्लांट इफेक्ट आपण काय करतो की याच्यावरती कंटिन्युअस थ्रिपचे औषधं हे मारत असतो, इन्सेक्टिसाईड हे मारत असतो आणि त्याच्यामुळे काय होतं की याच्यावरती रिझल्ट हा मिळत नाही. व्हायरस हा असा आहे की हा एक विषाणू आहे. हा याच्यातले जे विषाणू आहे ते विषाणू हे झाडाच्या आतून म्हणजे जे जेनेटिक्स असतात म्हणजे झाडाच्या आतून असतात शेतकरी मित्रांनो. आणि यांनी काय होतं की याच्यावरती तुम्ही कितीही प्रकारचे तुम्ही थ्रिप्ससाठी औषध मारले, डायफिथ्रॉन घ्या, कुठल्याही कंटेंट घ्या तुम्ही थ्रिप्सचा किंवा फिप्रोनिल घ्या, ह्या कंटेंटनी याला रिझल्ट हा मिळत नाही. तर याला रिझल्ट आणि याचा लागण ही कशी होते, समजा आज हे झाड आहे, याला डिसीज आलेला आहे. शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, ह्या प्लांटला हा इफेक्टेड आहे. त्यानंतर हे बघा इथं हा पण इफेक्टेड आहे, त्यानंतर हा इफेक्टेड आहे, हा इफेक्टेड आहे. आणि याला काय करतो आपण एक सारखा आपलं आता म्हणजे हा किती दिवसाचा प्लॉट आहे, जो जेमतेम हा 40-45 दिवसाचा मिरचीचा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो. तर आताची कंडिशन ही अशी आहे, याची झाडाची संख्या इतकी थ्रिप्सची झालेली आहे, म्हणजे इतका म्हणजे लीफ कर्ल व्हायरस याला आलेला आहे, म्हणजे व्हायरस याला आलेला आहे. तर अजून याला म्हणजे याचा अजून आपलं प्रोडक्शनही यायचं बाकी आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा सारखं प्रत्येक झाडाला हा इफेक्टेड हा व्हायरस आहे. म्हणजे याच्यावरती रिझल्ट काय आहे, याच्यावरती फवारण्या कुठल्या घ्यायला पाहिजे, याच्यावर काय करायला पाहिजे, थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मी आज आपल्याला सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यावरती ह्या डिसीजवरती कुठल्याच प्रकारचा फवारण्या आणि कुठल्याच प्रकारचे औषध याच्यावरती काम करत नाही. जे मिरची उत्पादक शेतकरी आहेत त्यांना 100% माहीत आहे. आणि याचा प्रसार कसा होतो प्लॉटमध्ये थोडक्यात मी या व्हिडिओमध्ये सांगतो. शेतकरी मित्रांनो, आता हा प्लांट इफेक्टेड आहे तर याच्यावरती जे रस शोषक कीटक बसतात शेतकरी मित्रांनो, रस शोषक कीटक बसतात. त्यानंतर काय व्हाईट फ्लाय जे असेल किंवा इतर समजा जे हिरवे नागतोडे असतील जे रस शोषतात पानाच्या भोवती आणि ते उडून परत दुसऱ्या झाडावर जाऊन परत ते दुसऱ्या झाडाला हे करतात. म्हणजे आता हा इफेक्टेड प्लांट आहे, या इफेक्टेड प्लांटवरती जर त्यांनी समजा रस शोषण केलं आणि हे इथून उठून जर समजा एक चांगल्या प्लांटवरती जर गेले तर शेतकरी मित्रांनो हे जे याच्यामध्ये जे म्हणजे याला हे प्लांट जे व्हायरस आहे हा आतून म्हणजे आलेला असतो, याला कुठला किडा किंवा कुठला हे याच्यावर इफेक्टेड नसतो. तर जर समजा तुम्ही विषय जर एक लक्षात जर घेतला तर याच्यावरचं व्हायरस समजा याच्यावरती जे रस शोषक कीटक समजा रस शोषून याच्यावरती गेले तर त्यांच्या जे त्यांचे जे कीटक आहे त्या कीटक इफेक्टेड प्लांटवरचे त्यांच्या जे रस शोषतात ते रोज त्याच्यातले जे व्हायरस आहे तो हा दुसऱ्या प्लांटवरती जेव्हा बसतात, निरोगी प्लांटवरती बसतात, जेव्हा निरोगी प्लांटचं जेव्हा रस शोषण करतात तर तेव्हा त्या व्हायरसची लागण म्हणजे या झाडाला होते. थोडक्यात म्हणजे आपण जसं करोना व्हायरस संबंधित जर तुम्ही लक्षात जर घेतलं, जर एखाद्या माणसाला करोना व्हायरस जर व्हायला झाला असला, जर आपण त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये आलो किंवा त्याच्या याच्यामध्ये आलोच्या नंतर आपल्याला जसा करोना व्हायरसची लागण होत होती, सेम शेतकरी मित्रांनो हे तसं आहे. फक्त एवढं आहे की बा इफेक्टेड झाडावरती जर आपलं इन्सेक्ट बसले आणि जर इफेक्टेड झाडावरून जर चांगल्या प्लांटवरती जर गेले, चांगल्या प्लांटचं रोग शोषण केलं की ते प्लांटसुद्धा हे इफेक्टेड होतात. आता तुम्ही जर लक्षात घेतलं शेतकरी मित्रांनो, एक प्लांट चांगला, एक प्लांट इफेक्टेड, एक प्लांट चांगला, एक प्लांट इफेक्टेड आणि काहीला परत नेटकी स्टार्ट होते. तर याच्यावर रिझल्ट काय आहे शेतकरी मित्रांनो? याच्यावरती रिझल्ट असा आहे की तुम्हाला थ्रिप्सचे औषधं जे आहे रसशोषक कीटक यांचा औषधांचा वापर करणे आणि जे झाड इफेक्टेड आहे ते झाड उपटून आणि एका पिशवीमध्ये घालून आणि ते एक तर मातीमध्ये दाबून टाकणे किंवा जाळून टाकणे. याला फक्त हेच एक कवर आहे. आणि जर तुम्ही जर जेवढे जेवढे तुमची इफेक्टेड प्लांट आहे ते इफेक्टेड प्लांट तुम्ही शेतामधून काढून टाका उपटून आणि ते प्लांट तुम्ही उपटल्याच्या नंतर दाबून द्या. शेतकरी तुम्ही लक्षात घ्या, इथं स्टिकरसुद्धा लावलेले शेतकऱ्यांनी. हे बघा प्रत्येक झाडावरती म्हणजे प्रत्येक याच्यावरती बघा किती पिवळे स्टिकर लावलेले आहे की ते जे रसशोषक कीटक आहे, जे मच्छर आहे, चिलटं आहे. आता तुम्ही याच्यात जर बघितलं तर हे बघा, तर याच्यावरती इतकं प्रोटेक्शन असून आणि याला बराचसा खर्च केलेला आहे या शेतकऱ्यांनी, आणि तरी देखील या प्लॉटवरती जर बघितले तुम्ही कर्ली व्हायरसचे जवळपास 70% झाडं हे इफेक्टेड शेतकरी मित्रांनो. आणि यांना फक्त एकच सोल्युशन, जेव्हा 1 ते 2 प्लॉटमध्ये जेव्हा झाडं होते तेव्हा जर यांनी जर उपटून ते प्लांट उपटून फेकले असते तर आज हा प्लॉट इतका इफेक्टेड झाला नसता. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ खास मिरची उत्पादक शेतकऱ्यासाठी आहे. शेतकरी बांधवांनो, माहिती प्रॉपर आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि माझं फक्त एक वाक्य पुन्हा असं आहे की ज्या शेतकऱ्यांना असं वाटतं, जे शेतकरी मिरची उत्पादक पारंपरिक करतात, हा व्हायरस आल्याच्या नंतर मला एक सांगा की तुम्ही आल्याच्या नंतर तुम्ही बऱ्याचशा फवारण्या करूनही तुमचे प्लांट सुधारले का? सुधारले असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मला सांगा की आम्ही व्हायरस आल्याच्या नंतरही आम्ही झाडं आमचे रिकवर झाले आणि आम्ही क्लिअर केले. असे कोणी शेतकरी असेल तर आपण त्यांचं स्वागत करू. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.